मित्रांनो, जज म्हणल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय येतं? न्यायनिवाडा करणारा, कोणाला शिक्षा देणारा, कोणाला जन्मठेप देणारा, कोणाला फाशी देणारा एक प्रतिष्ठित व्यक्ती. पण मित्रांनो, या केसमध्ये उपेंद्र राजखोवा नावाच्या जजलाच फाशी झाली. भारताच्या इतिहासात असं पहिल्यांदाच घडलं. माहिती पूर्ण जाणून घ्यायची आहे? चला तर मग व्हिडिओ बघायला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक पुन्हा एकदा मागोवा या कार्यक्रमात संवाद यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आसामच्या डुबरी जिल्ह्यामध्ये उपेंद्र राजखोवा हे एक रिटायर व्हायला आलेले जज होते. त्यांची सर्व्हिस काही महिन्यांचीच बाकी होती. नाईन्टीन सिक्स्टी नाईनमध्ये आसामच्या डुबरी जिल्ह्यातील सेशन कोर्टामध्ये उपेंद्र राजखोवा यांची बदली झाली होती आणि त्यांची सर्व्हिस आता शेवटच्या टप्प्यातच बाकी होती. काही काळानंतर ते रिटायर होणार होते. राजखोवा परिवार आसाममधील गुवाहाटी इथला मूळचा होता. परिवार खूप चांगला होता. एक पत्नी, तीन मुली अशा प्रकारचा परिवार असताना एका प्रतिष्ठित आणि चांगल्या पोस्टवर त्यांची नोकरी असल्यामुळं सगळीकडे त्यांचं नावसुद्धा होतं. मोठ्या मुलीचं नाव होतं निर्मली, मधल्या मुलीचं नाव होतं जोनाली आणि लहान्या मुलीचं नाव होतं रूपलेखा आणि आईचं नाव होतं पुतली राजखोवा. मोठ्या मुलीने बी ए केलं होतं आणि तिच्यासाठी स्थळं बघणं सुरू होतं, तिचं लग्न करायचं होतं. मधल्या मुलीने बी एस सी केली होती आणि लहान मुलगी बारावीला होती. आणि या तिघी मुली त्यांच्या मामाकडे बरदा शर्माकडे राहायचे. आता ह्या मामाकडे काय राहायचे याचं कारण होतं, कारण उपेंद्र राजखोवा यांची बदली वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी व्हायची. त्यांना सरकारी बंगल्यामध्ये राहावं लागायचं. त्यामुळे त्यांनी स्वतःचं घर भाड्याने देऊन टाकलं होतं आणि तिन्ही मुलींना मामाकडे पाठवून दिलं होतं. आता सरकारी बंगला त्यांच्या ताब्यात मिळायला वेळ होता, त्याचं काम सुरू होतं, म्हणून त्यांना सरकारी सर्किट हाऊसमध्ये ठेवण्यात आलं होतं. एकोणीसशे सत्तरमध्ये त्यांची रिटायरमेंट होती. आता त्यांना बंगला मिळाला होता. त्या बंगल्यामध्ये प्रशस्त मोठा बंगला होता, नोकर चाकर होते आणि राहण्यासाठी खूप उत्तम ठिकाण होतं. आता जे नोकर चाकर जवळच राहायचे ते काम झाल्यानंतर संध्याकाळी त्यांच्या घरी निघून जायचे आणि जे नोकर चाकर लांब राहणारे होते ते काम झाल्यानंतर इथंच सर्वंट क्वार्टर्समध्ये राहायचे. त्यावेळेस या जजला भेटायसाठी कधी कधी त्यांची पत्नी आणि तीन मुलीसुद्धा ये जा करायच्या. दोन फेब्रुवारी एकोणीसशे सत्तरमध्ये राजखोवा रिटायर झाले. एक मोठी रिटायरमेंट सेरेमनी झाली. त्या सेरेमनीमध्ये त्यांची पत्नीसुद्धा होती, तीन मुलीसुद्धा होत्या, बाकी सगळे नातेवाईकसुद्धा होते. आता राजखोवा यांनी बंगला सोडून जायला पाहिजे होता, कारण ते रिटायर झाले. पण तरीही ते काही दिवस त्या बंगल्यामध्येच रेंगाळले. त्यांनी जायला टाळाटाळ केली. त्यांच्यासोबतचे नोकर पण त्याच बंगल्यामध्ये होते. त्यांची पोस्ट घेणारे नंतर एन के चौधरी नावाचे जज सुद्धा आले होते, तयार होते सामान घेऊन, तरी सुद्धा राजखोवा काही बंगला सोडायला तयारच नव्हते. ते म्हणले, काही दिवसांनी मी बंगला सोडन.
तीन फेब्रुवारीला राजखोवा यांनी वरदा शर्मा ह्या त्यांच्या बायकोच्या भावाला फोन केला. ते डी आय जी होते. त्यांना फोन केला की माझा जो बंगला भाड्याने दिलेला आहे, माझं राहतं घर जे आहे ते भाड्याने दिले, ते तू खाली करून घे, कारण की मला आता तिथे जाऊन राहायचं आहे. आणि आसाममध्ये सरस्वती पूजन मोठ्या प्रमाणात होत असते, त्यामुळे या मेळ्यामध्ये आता मला तिन्ही मुलींना आणि बायकोला घेऊन जायचं आहे, त्यानंतर मी घरी शिफ्ट होऊन जाईल असं त्यांनी सांगितलं. पण मधल्या मुलीची आणि लहान्या मुलीची परीक्षा असल्यामुळे त्या मेळ्यामध्ये जायसाठी त्या मुलींची आई आणि मोठी बहीण म्हणजेच राजखोवा यांची पत्नी आणि मोठी मुलगी हेच आले होते. आता खरं तर राजखोवा यांनी बंगला सोडायला पाहिजे होता, पण तरीही चौदा फेब्रुवारीला त्यांनी परत त्यांच्या बायकोच्या भावाला फोन केला आणि म्हणाला, त्या दोन मुलींना पण आता पाठवून दे, आम्हाला आता ट्रिपला जायचंय, फिरायला जायचंय. तेव्हा त्यांचा बायकोचा भाऊ काय म्हणला, नाही मी काय आता पाठवत नाही, त्यांची आता परीक्षा आहे, असं कसं त्यांना ट्रिपला पाठवू. त्यांनी त्यांनी सरळ नकार दिला, मी नाही पाठवणार मुलींना असं सांगितलं. बरं, त्या मुलींना पण काही जायची इच्छा नव्हती. ते म्हणले परीक्षा सोडून कशाला जायचं, वर्षभर एवढा अभ्यास केलेला असतो, परीक्षा जवळ आली कशाला जायचं. पण तरीही त्यांचे वडील मागेच लागले, परीक्षा विरीक्षा काही महत्त्वाची नाहीये, हे फिरायला जाणं आपलं महत्त्वाचं आहे, आपण फिरायला जाऊया, आपण एकत्र टाइम स्पेंड करूया, हे महत्त्वाचं आहे, मी आता रिटायर झालो, तुम्ही माझं ऐकणार नाही का, असं त्यांनी सांगितल्यावर मग चौदा फेब्रुवारीलाच त्या दुपारी मुली निघाल्या आणि संध्याकाळी त्या राजखोवाच्या बंगल्यावर पोहोचल्या सुद्धा. चोवीस फेब्रुवारीला यांनी परत वरदा शर्माला फोन केला, सांगितलं की माझा बंगला रिकामा झाला की नाही, करून दे लवकर. वरदा शर्माला नाही कळालं, अरे यार ह्यांना तर ट्रिपला जायचं होतं फिरायला ना, आता हा म्हणतोय बंगला रिकामा कर. पण शेवटी बंगला आधीच रिकामा केला होता, तिथे साफसफाई करायला ते गेले, त्यांनी बंगल्याची साफसफाई केली आणि पंचवीस तारखेला यांनी राजखोवाला फोन केला की तुमचा बंगला आता रिकामा झाला, त्या सांगायसाठी फोन केला, पण त्यांनी फोनच नाही उचलला. दिवसभर यांनी किती वेळा फोन ट्राय केला वरदा शर्माने, तरीसुद्धा उपेंद्र राजखोवा यांनी फोन उचललाच नाही. मार्चमध्ये राजखोवा यांनी वरदा शर्माला फोन केला आणि सांगितलं की माझी बायको आणि तिन्ही मुली आता दिल्लीला गेल्यात, त्यामुळे आम्ही फिरायला गेलो नाही. तेव्हा यांना चिंता वाटायला लागली वरदा शर्माला. त्याला वाटायला लागलं यांना दार्जिलिंगला फिरायला जायचं होतं, मग या दिल्लीला कशा काय गेले, त्यांच्या परीक्षा पण बुडलेल्या आहेत आणि त्यांच्याशी काही संपर्कही होत नव्हता, त्यामुळे त्याची चिंता वाढायला लागली होती. अशातच एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात त्यांच्याकडे एक पत्र आलं त्या राजखोवाचं. राजखोवाने हस्तलिखितामध्ये पत्रामध्ये लिहिलं होतं की त्या मुली आणि बायको दिल्लीवरनं काही परत आले नाही, आता मीच त्यांना भेटायला दिल्लीकडे चाललेलो आहे. आता परत वरदा शर्मा यांना चिंता वाटायला लागली की त्यांची बहीण आणि त्या तिन्ही मुली सुखरूप तर असतील ना, ह्याची त्यांना काळजी वाटायला लागली.
त्यानंतर एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये वरदा शर्मा ढुबरीला गेले. आधीच ते कन्फ्यूज होते, तिथे गेल्यावर त्यांचं कन्फ्युजन अजून वाढलं. त्यांना राजखोवा तिथे दिसलेच नाही. राजखोवा इथे नाहीच आहे त्यांनी सांगितलं बाकीच्या लोकांनी. मग ह्यांना वाटलं यार मुलींची परीक्षा पण बुडली आहे, इकडे तिकडे फिरताय, माझ्याशी संपर्क नाही आहे. आणि तशात ते पत्रही आलं होतं. तर पत्रामध्ये असं होतं की ते दिल्लीला आहेत, मग ते दिल्लीला गेले असतील म्हणून दिल्लीच्या नातेवाईकांकडे सुद्धा यांनी चौकशी सुरू केली. पण दिल्लीला सुद्धा राजखोवा फॅमिलीचा काहीच पत्ता लागला नाही. पण नाईलाजाने वरदा शर्मा आपल्या घरी आले, आपल्या गावी आले. पुन्हा वाट बघायला लागले कुठून काही खबर या फॅमिलीची मिळते का. अशातच एप्रिलनंतर मे महिना सुद्धा गेला, जून महिना आला. जून महिन्यात त्यांची बेचैनी वाढली. मग यांनी ठरवलं आता मी धुबरीला जाणार आणि यांची खबर घेऊनच परत येणार. नंतर ते धुबरीला त्या बंगल्यामध्ये गेले तर त्या बंगल्यावरती त्यांना वेगळंच बघायला मिळालं. नवीन जज त्यांच्या जागी अपॉइंट झालेले जे चौधरी होते ते त्या बंगल्यावर राहायला सुद्धा आले होते. नंतर वरदा शर्मा यांनी त्या चौधरी साहेबांना विचारलं, तुम्हाला काही माहिती आहे का राजखोवाबद्दल? ते म्हणे मला काय नाही माहिती बुवा, तू काय कर, त्या कोर्टामध्ये जा, तिथं ते काम करायचे, त्या कोर्टामध्ये चौकशी कर. त्यानंतर वरदा शर्मा कोर्टात गेले चौकशी करायसाठी, ते तिथं काम करायचे तिथं तिथं त्यांना गोरख शर्मा आणि जयप्रकाश चक्रवर्ती नावाचे दोन जण भेटले. ते यांच्यासोबत काम करायचे. गोरख शर्मा म्हणला मला तर माहित नाही बाबा, पंधरा एप्रिलला ते इथून जेव्हा सोडून गेले तेव्हा एकटेच गेले होते. पण जयप्रकाश चक्रवर्ती यांनी एक वेगळीच माहिती, एक धक्कादायक खुलासा त्यांना दिला. जयप्रकाश चक्रवर्ती यांनी सांगितलं की माझे वडील सत्यप्रकाश चक्रवर्ती हे उपेंद्रनाथ राजखोवा यांच्या खूप जवळचे आहेत आणि त्यांनाच भेटायला राजखोवा जून महिन्यामध्ये गौरीपूर या गावी गेलेले आहेत. उपेंद्रनाथ राजखोवा यांनी सत्यप्रकाश चक्रवर्तीला सांगितलं की मला या गौरीपूरमध्ये जमीन विकत घ्यायची, जागा विकत घ्यायची, तू दाखव मला इथं प्लॉट कुठे आहेत. तेव्हा तीन दिवस हे दोघं त्या गौरीपूरमध्ये फिरत होते प्लॉट बघत. मग जेव्हा राजखोवाला तिथून जायची वेळ आली तेव्हा राजखोवा त्यांना म्हणाले की मी इथे आलो होतो, ही गोष्ट कोणाला सांगू नको आणि मी कुठे चाललो हे पण सांगू नको. ही गोष्ट त्यांना खटकली. ते चक्रवर्ती म्हणाले की का नाही सांगायचं? मग तेव्हा ते म्हणाले की माझ्याकडे खूप कॅश आहे ना, त्यामुळं माझ्या जीवाला धोका असू शकतो, म्हणून ही गोष्ट तू कोणाला सांगूच नको. सत्यप्रकाश चक्रवर्ती यांनी उपेंद्रनाथ राजखोवा यांना विचारलं तुम्ही कुठे चालले? तेव्हा त्यांनी सांगितलं की मी सिलिगुडीला एका हॉटेलमध्ये राहायला चाललेलो आहे, ही गोष्ट तू कोणाला सांगू नको. जयप्रकाश चक्रवर्ती यांनी ही गोष्ट ऐकली होती, त्यांच्या वडिलांचा आणि राजखोवा यांचं संभाषण. त्या त्यांना विशेष काही नाही वाटलं. पण जेव्हा वरदा शर्मा येऊन चौकशी करतोय म्हणल्यावर त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यामुळे त्यांनी ही सगळी घडामोड, हे त्यांनी ऐकलेल्या गोष्टी सगळ्या त्यांनी सांगून टाकल्या.
मग वरदा शर्मा यांनी सरळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केली आणि पंचवीस जुलैला त्यांनी पोलीस, काही नातेवाईक आणि ते स्वतः थेट सिलिगुडीला त्या हॉटेलवर ते शोधायसाठी गेले. मग त्यांनी हॉटेलच्या रिसेप्शनमध्ये जाऊन विचारलं की उपेंद्रनाथ राजखोवा कुठे राहतात? मग रिसेप्शनिस्टनी सांगितलं की रूम नंबर तीनमध्ये राजखोवा राहतात. मग हे सगळे जाऊन त्यांनी तीन नंबरची बेल वाजवली आणि बेल वाजल्यानंतर एका माणसाने दार उघडलं. तो माणूस दुसरा तिसरा कोणी नव्हता, तो माणूस होता उपेंद्रनाथ राजखोवा. यांना बघून राजखोवा अचानकच चपापले, घाबरले. तेव्हा वरदा शर्मा म्हणाले, काय चाललंय? माझी बहीण आणि तिच्या तीन मुली कुठे आहेत? तेव्हा राजखोवा म्हणाले की ते दिल्लीमध्ये आहेत. चल म्हणे मग दिल्लीमध्ये दाखव आम्हाला, हे तर तू आधीही सांगितलं होतं दिल्लीमध्ये आहेत, चल आमच्यासोबत. नंतर तो म्हणाला, नाही नाही दिल्लीमध्ये नाही आहे, ॲक्च्युली त्या ना दार्जिलिंगमध्ये. मग चल दार्जिलिंगला चल, दाखव मग त्या कुठे. आता हा वरदा शर्मा सुद्धा पोलीस होता, त्यामुळे त्यांनी सक्तीनं त्यांना विचारलं आणि धमकी देऊन विचारलं. तेव्हा जज असलेले राजखोवा म्हणाले की मी सांगतो, पण मी असं तोंडाने बोलून नाही सांगू शकत. आता एवढा सगळा ड्रामा इथं चाललेला होता, त्याच्यामध्ये आणखी भर म्हणजे ते म्हणाले की मी बोलून नाही सांगू शकत, मी लिहून दाखवतोय, मी लिहून सांगतो त्यांच्यासोबत काय झालं. ठीक आहे, त्याला कागद पेन दिला. मग ह्यांनी आसामी भाषेमध्ये काहीतरी लिहायला सुरुवात केली. त्या कागदावरती काय लिहिलं त्यांनी, माझी पत्नी घरात पाय घसरून पडली, तिच्या डोक्याला मार लागला, त्यातच तिचा मृत्यू झाला. ही घटना बघून माझी मोठी मुलगी खूप हळहळली, तिला हे सहन झालं नाही, ती डिप्रेशनमध्ये गेली. नंतर तिनं झोपेच्या गोळ्या घ्यायची सुरुवात केली, यातच तिचा मृत्यू झाला. त्यानंतर मी प्रचंड घाबरलो. मग मी नोकरांना बोलवलं आणि त्यांचं शव ब्रह्मपुत्रा नदीमध्ये फेकून आलो. त्यानंतर मग मी माझ्या दोन मुलींना चौदा फेब्रुवारीला हट्टाने बोलावून घेतलं. त्यांना म्हटलं परीक्षा देऊ नका. मग त्यांना बोलावून घेतलं आणि नंतर बऱ्याच दिवस आम्ही तिथं राहिलो सोबत. त्यानंतर मी त्यांना ब्रह्मपुत्रा नदीच्या किनारी घेऊन गेलो. तिथे मी त्यांना सांगितलं, तुमची मोठी बहीण आणि आई त्यांना मी या ब्रह्मपुत्रा नदीमध्ये टाकलेलं आहे, कारण की त्यांचा मृत्यू झालेला आहे. हे ऐकून त्या दोघींना सहनच झालं नाही. मग त्यांनी सुद्धा त्या ब्रह्मपुत्रा नदीमध्ये उडी मारून जीव दिला. आता हे जे स्टेटमेंट राजखोवाने दिलं होतं, तेव्हा तिथले पोलीस म्हणाले, हे जे तुम्ही आम्हाला सांगताय ना, ते तुम्ही मॅजिस्ट्रेट समोर येऊन सांगा हे सगळं. बरं, राजखोवा म्हणले ठीक आहे, मी सांगतो मॅजिस्ट्रेट समोर, चला मी येतो जरा कपडे बदलून. मग ते बेडरूममध्ये गेले, बेडरूममधून बाथरूममध्ये गेले, काही वेळ बाहेरच नाही आले. बाथरूममधून ओरडण्याचा आवाज आला. मग सगळे पळत पळत गेले, बाथरूमचा दरवाजा तोडला. तेव्हा राजखोवा स्वतःच्या पोटामध्ये चाकू मारून घेतला होता त्यांनी.
प्रयत्न केला होता. मग लगेच त्यांना सिलिगुडीमध्ये हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. त्यानंतर रिसेप्शनिस्टनं विचारलं की हे इथे कधीपासून आले? तेव्हा त्यांनी सांगितलं सात जूनपासून हे राजखोवा याच हॉटेलमध्ये याच रूममध्ये आहेत. तेव्हा रिसेप्शनिस्टनी सांगितलं होतं की हे जेव्हापासून इथं राहताय ना ते काही व्यवस्थित खातपीतच नाही आहे. त्यानंतर जेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं तिथेही ते खातपीत नव्हते. मग त्यांच्या स्टेटमेंटनुसार इकडे सगळीकडे तपास सुरू झाला. ब्रह्मपुत्रा नदीमध्ये शोध घ्यायला सुरुवात केली, आसपासच्या लोकांना विचारायला सुरुवात केली, पण कुठेच काही पत्ता लागत नव्हता. या चार जणींच्या बद्दल काही क्लू कुठेच मिळत नव्हता. इकडे वरदा शर्मा यांनी हॉटेलची झाडाझडती घेतल्यानंतर त्यांना तिथे एक पत्र लिहिलेलं सापडलं. एका कागदावरती राजखोवा यांनी लिहून ठेवलं होतं की माझी पत्नी आणि तिन्ही मुली या जगामध्ये नाही आहेत, आता मला जगून काय फायदा आहे, मी पण आता माझं जीवन संपवतो आहे, अशा प्रकारचं त्यांनी लिहून ठेवलं होतं. त्यानंतर मग पोलिसांना काही हातात लागलं नाही तर त्यांनी त्या बंगल्यावर जाऊन चौकशी करायला सुरुवात केली जिथं हे जज राहायचे. तिथे आता नवीन जज चौधरी नावाचे आले होते त्याच बंगल्यावर. तिथे जाऊन चौकशी सुरू केल्यावर तिथल्या एका माणसाने एक विचित्र माहिती दिली. चौदा जानेवारीला माघ बिहू नावाचा एक सण होता. त्या सणाच्या दिवशी या नोकरांना राजखोवा यांनी बोलावून घेतलं होतं. त्या नोकरांना बोलवल्यावर राजखोवा यांनी सांगितलं की माझ्या बेडरूमच्या खिडकीला ज्या झाडाच्या फांद्या लागताय ना त्या फांद्या कापून टाक, कारण की त्याने विचित्र विचित्र आवाज येतोय. बेगन प्रसाद आणि मोहम्मद शाहिद हे कामगिरी करण्यासाठी तिथे आले. त्यांच्यासोबत तिथला माळी राधानाथ हा सुद्धा होता. त्यांना यांनी सांगितलं की राजखोवा बोलले की माझ्या बेडरूमच्या खिडकीला एका झाडाच्या फांद्या खूप लागतायत, त्या फांद्या कापून टाक, छाटून टाका म्हणून. मग या तिघांनी त्या फांद्या झाडाच्या छाटून टाकल्या. नंतर राजखोवा आले आणि ते म्हणाले नको मला ते झाडच तिथं नाही पाहिजे, ते झाड तुम्ही मुळासकट उपटून टाका इथून. मग का उपटायचं? त्या ठिकाणी मला दुसरं एक झाड लावायचं म्हणे. मग यांनी ते झाड उपटून टाकलं. मग ते खड्डं झालं, ते खड्डं बुजवायला लागले. अरे खड्डं नका बुजू. का नको बुजू? त्याच ठिकाणी मला वेगळं झाड लावायचं आहे. मग ज्यावेळेस इथे जज येईल दुसरा तेव्हा माझी आठवण राहील म्हणून मला तिथं ते झाड लावायचं आहे, असं त्यांनी त्या तिघांना सांगितलं. मग त्यावेळेस ते तिघं निघून गेले. पण नंतर त्या तिघांना काही दिवसांनी परत बोलवलं. त्यांना राजखोवा बोलले की या बेडरूमप्रमाणे किचनच्या खिडकीला लागून पण जे झाड आहे ना ते पण असंच तोडून टाकायचं. त्याने तेही असंच तोडलं. म्हणजे हे झाड मुळासकट तोडायचं, मुळासकट तोडलं. मग खड्डा तयार झाला. ते म्हणे हा खड्डा अजून मोठा करा, इथे मला मोठं झाड लावायचं आहे दुसरं. मग त्यांनी तो खड्डा अजून मोठा केला. पण ह्या तिघांना कळत नव्हतं हे असं विचित्र काम का सांगतायत. पण तरी साहेबांनी काम सांगितलं म्हणल्यावर ते करत होते. रिटायरमेंटच्या वेळी बायको आणि मोठी मुलगी जेव्हा तिथे आली होती तेव्हा तिला हे सगळं विचित्र दिसलं, हा खड्डा कशाला केला आहे. तेव्हा तिने कामगारांना बोलवले, खड्डा बुजून टाका. मग कामगारांनी तो खड्डा बुजून टाकला आणि ते गेले.
मग जेव्हा उपेंद्रनाथ राजखोवा यांना कळलं की खड्डा बुजवला, तेव्हा ते प्रचंड चिडले. कशाला तुम्ही मनाने शहाणपणा केला, मला खड्डा पाहिजे होता ना, मग खड्डा परत खणा. परत नोकरांना बोलवलं, खरं परत त्या खड्ड्यातली माती काढण्यात आली आणि जशाचा तसा खड्डा परत त्या ठिकाणी तयार झाला. नंतर त्यांनी नोकरांना पैसे दिले आणि त्यांना सांगितलं की सरस्वती पूजनाचा मेळा बघून या जा. त्यानंतर ते सुद्धा त्यांच्या कुटुंबियाला घेऊन, म्हणजे बायको आणि मुलीला घेऊन हा मेळा बघायला गेले. त्यानंतर त्यांनी परत त्या ठिकाणी बेगम प्रसाद आणि राधानाथ माळी यांना बोलून घेतलं. त्यानंतर बेगम प्रसाद यांना राजखोवा त्या अंगणामध्ये शेकोटी करत बसलेले दिसले. तेव्हा त्याला वाटलं ठीक आहे, थंडीचे दिवस आहेत आणि शेकोटी करत असतील. त्यानंतर थोड्या वेळाने त्यांची पत्नी आणि मुलगीसुद्धा आली, तेही शेकत बसले. ते म्हणले ठीक आहे, शेकत असतील. त्यानंतर थोड्या वेळाने ते आतमध्ये निघून गेले. मग नंतर दहा वाजता त्यांचं जेवण वगैरे झालं आणि नंतर ते सगळे झोपी गेले. यानंतर अकरा तारखेला बेगम प्रसाद आला, तेव्हा त्याला राजखोवा यांची पत्नी आणि मुलगी काही दिसतच नव्हत्या. तेव्हा त्यांनी राजखोवा यांना विचारलं की मॅडम कुठे आहेत, कुठे गेलेले आहेत. मग राजखोवा यांनी सांगितलं की एक एमर्जन्सी आली, त्यासाठी मी त्यांना बस स्टॉपवर सोडायला गेलो होतो. बेगम प्रसादला वाटलं इतके सगळे नोकर चाकर आहे, इतका मोठा माणूस आहे आणि मग तो स्वतः सोडायला कशाला गेला, एखाद्या नोकराला किंवा ड्रायव्हरला पाठवून पण सोडता आलं असतं. त्याला ही गोष्ट जरा विचित्र वाटली. मग नंतर सगळे आपापल्या कामाला निघून गेले. बेगम प्रसाद सुद्धा त्याच्या कामाला निघून गेला. नंतर जेव्हा तो परत आला तेव्हा त्यांनी बघितलं की बाथरूमची जी नाली आहे त्या नालीतून लाल रंगाचं पाणी बाहेर येत होतं. त्यानंतर त्यांनी पळत जाऊन बाथरूममध्ये बघितलं काय प्रकार आहे. तर बाथरूममध्ये हे राजखोवा जज कपडे धुत बसले होते. तेव्हा ह्या नोकरांनी विचारलं, काय तुम्ही कपडे का धुताय, इतके मोठे जज आहेत तुम्ही, नोकर चाकर आहेत, मग तुम्ही इतक्या वर्षात कधी कपडे धुताना आम्ही तुम्हाला पाहिलं नाही, तुम्ही आता का कपडे धुतायत? तेव्हा ते म्हणे आता मी रिटायर झालेलो आहे, आता मी कशाला माझी कामं दुसऱ्यांना सांगू, त्यामुळे मी माझं माझं काम करतोय, मला आता तशी सवय लागून घ्यायची आहे. तेव्हा ते बेडशीट, पिलो कवर, पायजमा हे सगळं धुत होते. तेव्हा ते बेडशीट आणि पिलो कवर लाल कलरचं होतं, म्हणून याला वाटलं की हा लाल कलर सुटत असेल आणि तोच कलर नालीमध्ये मी बघितला असेल, म्हणून त्याने दुर्लक्ष केलं. त्यानंतर बेगम प्रसादला अजून एक विचित्र गोष्ट दिसली. बेगम प्रसादला बेडरूमच्या मागे जो त्या खिडकीलगत खड्डा केलेला होता ना, तो बुजलेला दिसला. मग त्याने राजखोवा यांना विचारलं हा खड्डा का बुजलेला आहे म्हणून. तेव्हा त्यांनी सांगितलं, अरे ते काय ना, मी प्लांटची ऑर्डर दिलेली आहे, पण तो प्लांट यायला खूप उशीर आहे आणि नवीन जज आले ते खड्डे बिड्ड्यात पडतील बाबा, त्याच्यामुळे मी तो खड्डा सध्या तात्पुरता बुजून टाकलेला आहे. त्यानंतर एकदा एक कपल, नवरा बायको, ह्या कुटुंबियांना भेटायला आले होते. राजखोवा यांनी तेव्हा त्यांना बाहेरच गार्डनमध्ये बसवलं, घरातच येऊ दिलं नाही, तिथेच गप्पा मारत बसले. तेव्हा कपलपैकी ती स्त्री होती, ती स्त्री म्हणाली की मला आता वॉशरूमला जायचं आहे. तेव्हा ते म्हणाले, बेडरूमजवळ जी वॉशरूम आहे ना, त्या वॉशरूममध्ये तुम्ही जाऊ नका, ते वॉशरूम खूपच घाण आहे, दुसरं वॉशरूम यूज करा. त्याच दिवशी एक सरकारी नोकर असणारा प्लंबर त्या बंगल्यावरती मोटर दुरुस्त करायसाठी आला होता. तेव्हा त्याने बघितलं होतं की राजखोवा स्वतः ते खड्डा फावड्याने बुजवतायत, म्हणजे त्यात माती भरतायत, हे त्यांनी स्वतः बघितलं होतं. तेव्हा त्याला पण ही गोष्ट विचित्र वाटली होती.
बेगन प्रसादच्या मनात आता शंकेची पाल चुकचुकायला लागली. सगळ्या विचित्र गोष्टी आजच एक खट्टी घडताय असं त्याला दिसलं. लाल रंगाचं पाणी बाथरूममधून बाहेर येतंय. त्यानंतर हा खड्डा बुजवताना त्यांना पाहिलं गेलंय. त्यानंतर कोणाला तो आतमध्ये पण सोडत नाहीये. आणि त्यांची पत्नी आणि मुलगी हेही आजच गायब आहे. तेव्हा विचार केला, जाऊ दे बा, लहान तोंडी मोठा घास, आपण छोटे माणसं, आपण कशाला यांना काही विचारायचं, असं म्हणून तो गप बसला. त्यावेळेस ना त्यांचे एक मित्र गोरख शर्मा त्यांना भेटायला आले होते. त्यांनी विचारलं, तुमची पत्नी आणि मुली कुठे आहेत? तर ते म्हणे त्या गुवाहाटीला गेलेल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. योगायोगानं त्या दोन मुली गोरख शर्मा समोरच आल्या. राजखोवा यांच्या दोन्ही मुलींनी राजखोवा यांना गोरख शर्मा समोरच विचारलं की माझी आई आणि मोठी बहीण कुठे आहे? आता राजखोवा यांना प्रश्न पडला, या दोघी गुवाहाटीवरूनच आलेल्या आहेत आणि मी या माझी पत्नी आणि मोठी मुलगी गुवाहाटीला गेलेली आहे असं आत्ताच गोरख शर्माला बोललो, आता त्यांच्यासमोर ह्यांना काय उत्तर देऊ असं त्याला वाटायला लागलं. मग तेव्हा राजखोवा यांनी थोडा विचार केला आणि सांगितलं की त्या पोखराझार या ठिकाणी नातेवाईकाकडे गेलेल्या आहेत म्हणून सांगितलं. पण ह्यांनी विचार केला की अरे तुम्ही आत्ता तर म्हणले गुवाहाटीला गेलेत, मग आत्ता पोखराझार का म्हणताय? ते हा ॲक्च्युली त्यांना गुवाहाटीलाच जायचं होतं, पण वाटेतच त्यांना कळलं की आमच्या नातेवाईकांकडे काहीतरी इमर्जन्सी आलेली आहे, त्यामुळे त्यांना वाटेतच पोखराझारला उतरावं लागलं. अशा प्रकारची थाप या राजखोवा यांनी दिली होती. त्यानंतर पंचवीस तारखेला दुपारी बेगन प्रसादला त्या दोन मुली त्या बंगल्यामध्ये दिसल्या होत्या आणि त्यांच्या घरापुढं एक काळ्या रंगाची कार होती. त्या कारवाल्याला काहीतरी इन्स्ट्रक्शन राजखोवा देत होते. यानंतर जेव्हा बेगन प्रसाद आले तेव्हा त्यांना ह्या दोन मुली दिसल्याच नाही. तेव्हा त्यांनी विचारलं दोन मुली कुठे? तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, ह्या दोन मुलींना बस स्टँडवर सोडायसाठी मी त्या कारवाल्याला सांगत होतो, त्या कारमध्ये बसून त्या बस स्टँडला गेलेल्या आहेत. तर म्हणलं ठीक आहे. त्यानंतर बेगन प्रसादला तो दुसरा खड्डा पण बुजलेला दिसला. मग त्याचं डोकं चक्रावून गेलं, हा खड्डा पण बुजलेला आहे. त्यांनी परत राजखोवाला विचारलं, हा खड्डा आता का बुजवला हो? त्यांनी सांगितलं अरे हा ते परत त्या खड्ड्यात कोणी पडतील त्यामुळं ते आता ऑर्डर दिलेली आहे प्लॅनची, पण ते येतच नाही आहे, त्यामुळं हा खड्डा पण मी बुजून टाकलाय. त्यानंतर पंधरा एप्रिलला राजखोवा सिलिगुडी एक्सप्रेसनं सिलिगुडीला निघून गेले होते आणि त्यानंतर त्यांच्यासोबत काय झालं हे कोणालाच माहीत नव्हतं. त्यानंतर त्यांची काही खबरच इकडच्या लोकांना नव्हती. नोकरांचे वेगवेगळे स्टेटमेंट्स पोलिसांनी लिहून घेतले. याच्यानंतर राजखोवा तर आता हॉस्पिटलमध्ये होते. त्यांचा चाकूचा वार जास्त काही खोल नव्हता, त्यामुळे ते रिकवर होत होते आणि पोलिसांशी पोलिसांच्या देखरेखीतच त्यांच्यावर उपचार सुरू होता, त्यामुळे पोलिसांशी ते बोलत सुद्धा होते. नंतर सात ऑगस्टला आणखी काही पोलीस आले त्यांना विचारपूस करण्यासाठी आणि वेगवेगळे उत्तरं ते पोलिसांना देत होते. पण नऊ ऑगस्टला शेवटी त्यांनी कन्फेस केलं आणि त्यांनी कबूल केलं की या सगळ्यांना मी स्वतःच मारलेलं आहे आणि त्या बंगल्यामध्ये मी माझ्या हाताने सगळ्यांची डेड बॉडी पुरून टाकलेली आहे. दहा फेब्रुवारीला पत्नी आणि मोठ्या मुलीला मारून त्यांची डेड बॉडी उमेश नावाच्या एका नोकराला हाताशी घेऊन त्याला विश्वासात घेऊन त्यांची डेड बॉडी पुरली. यानंतर पंचवीस फेब्रुवारीला बाकी लहान दोन मुलींना मारलं आणि त्यांची डेड बॉडीसुद्धा उमेश नावाच्या ह्या नोकराच्या मदतीनं पुरून टाकली, असं त्यानं कबूल केलं. आता ही बातमी सगळीकडे वाऱ्यासारखी पसरली. सगळेजण चर्चा करू लागले की अशी एवढी मोठी घटना कशी काय घडू शकते? एकतर सरकारी बंगला, इतके सगळे नोकर चाकर, त्याच्यानंतर हा माणूस स्वतः जज असताना यांनी एवढी मोठी घटना करून त्यांचं प्रेत सुद्धा त्या ठिकाणी पुरलं आणि कोणाच्याच कसं लक्षात नाही आलं. या गोष्टीची चर्चा सगळीकडे व्हायला लागली. नऊ ऑगस्टला ही घटना समोर आली. त्यानंतर दहा ऑगस्ट रोजी मॅजिस्ट्रेटची परमिशन घेऊन पोलिसांनी ते खड्डे खणायचं ठरवलं. त्या ठिकाणी पोहोचल्यावर त्यांनी चौधरी साहेबांची पण परमिशन मागितली. चौधरी साहेब म्हणजे तिथं राहायला आलेले नवीन जज, त्यांना काहीच माहीत नव्हतं. माझ्या बंगल्यामध्ये चार चार प्रेतं आहेत आणि त्या प्रेतासोबत मी राहतोय ही गोष्ट त्यांना माहितीही नव्हती. त्यांनी लगेच परमिशन देऊन टाकली. त्यानंतर खड्डे खणायला सुरुवात केली गेली. चार सापळे तिथून बाहेर निघाले. काही रक्तानं माखलेले कपडे, काही सँडल्स सुद्धा त्या खड्ड्यामधून बाहेर काढण्यात आले. उपेंद्रनाथ राजखोवा यांचे दोन रक्तानं माखलेले कोट सुद्धा त्या खड्ड्यातून बाहेर काढण्यात आले. बारा ऑगस्टला राजखोवा यांना अटक करण्यात आलं. त्यानंतर तेरा ऑगस्टला उमेश याला सुद्धा अटक करण्यात आलं. चौदा ऑगस्टला या उमेशने सांगितलं सुद्धा की बाकीच्या वस्तू कुठे आहेत, रक्तानं माखलेल्या सँडल्स आणि बाकीचे कपडे कुठे कुठे पुरलेले आहेत हे सुद्धा त्यांनी सांगितलं आणि ते सुद्धा तिथून हस्तगत करण्यात आले. चौदा ऑगस्टला उपेंद्रनाथ राजखोवा यांचे कन्फेशन मॅजिस्ट्रेट समोर रेकॉर्ड करण्यात आले. त्यानंतर एकवीस ऑगस्टला त्या उमेशचे सुद्धा स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यात आले. एकवीस डिसेंबर नाईन्टीन सेव्हन्टी वनला सेशन कोर्टमध्ये पोलिसांनी चार्जशीट फाईल केली. नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तरला या केसची ट्रायल सुरू होणार होती, पण त्याआधीच जेलमध्येच यांनी स्वतःला संपवायचा प्रयत्न केला राजखोवाने. नंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये त्यांची मानसिक स्थितीसुद्धा चेक करण्यात आली. नंतर अशी गोष्ट समोर आली की त्यांना कुठल्याही प्रकारची मानसिक बिमारी नाही आहे, ते नॉर्मल होते. मित्रांनो, ज्या कोर्टामध्ये उपेंद्रनाथ राजखोवा बसून जजमेंट द्यायचे त्याच कोर्टाच्या कटघऱ्यामध्ये उपेंद्रनाथ राजखोवा स्वतः उभे होते. शेवटी सत्तावीस जानेवारी एकोणीसशे त्र्याहत्तरला एक ऐतिहासिक फैसला सुनावण्यात आला. उपेंद्रनाथ राजखोवा जे स्वतः एक जज होते त्यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. भारताच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडत होतं. त्यानंतर हा खटला हायकोर्टात गेला, तिथेही त्यांनी फाशीची शिक्षा कायम ठेवली. नंतर सुप्रीम कोर्टामध्ये हा खटला गेला, सुप्रीम कोर्टाच्या जजने सुद्धा फाशीची शिक्षा कायम ठेवली. मग यांनी प्रेसिडेंटला मर्सी पिटिशन लिहिले की मला फाशी देऊ नका, मला सोडून द्या किंवा जन्मठेप द्या. पण प्रेसिडेंटने सुद्धा त्यांची याचिका फेटाळून लावली. चौदा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला जोरहटच्या जेलमध्ये सकाळी सहाच्या आतमध्येच त्यांना फाशी देण्यात आली. हा एक मोठा ऐतिहासिक क्षण होता, कारण की भारतामध्ये याआधी कुठल्याही जजला फाशीची शिक्षा दिली गेली नव्हती आणि त्यांना फाशीची शिक्षा झाली. पण त्यांच्यासोबत एक रहस्य कायमचं निघून गेलं. ते तर गेले, पण त्यांनी त्यांच्या पत्नीला आणि तीन मुलींना का मारलं हे अजून सुद्धा सिद्ध झालं नाही आणि कळलंच नाही कशामुळे मारलं. त्यांना पोलिसांनी बऱ्याच वेळा इंटरोगेशन केलं होतं, तुम्ही का मारलं सांगा, का मारलं सांगा, पण त्यांनी गुन्हा कबूल केला, मी मारलंय, पण का मारलं हे सांगतच नव्हते. जजनी पण त्यांना वारंवार विचारलं होतं की का मारलं हे तरी सांग, पण ते म्हणे मी तर मारलं कबूल करतोय ना, का मारलं याच्याशी तुम्हाला काय देणं घेणं, त्यामुळे तो सांगतच नव्हता. मित्रांनो, तो राज त्याच्यासोबत राजच राहिला आणि त्याच्यासोबतच तो राजसुद्धा कुणालाच कळाला नाही. मित्रांनो, तो जो बंगला होता, बंगला त्यानंतर अबँडन करण्यात आला. त्यानंतर त्या बंगल्यामध्ये कोणीच राहिलं नाही. कशाला राहतील इतकी मोठी घटना घडल्यानंतर. मग शेवटी तो बंगला पाडून टाकण्यात आला. मित्रांनो, मला एक प्रश्न पडतो या ठिकाणी, एक जज इतका मोठा गुन्हा कसा काय करू शकतो? जजचं सोडा, एक पती, एक पिता इतकं मोठं वाईट काम आपल्या मुलींसोबत आणि आपल्या बायकोसोबत कसं काय करू शकतो? मित्रांनो, राजखोवा यांनी आपली पत्नी आणि तीन मुलींना का मारलं असेल? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आम्ही ज्या केसेस तुम्हाला सांगतोय त्याबद्दल तुम्हाला काही बोलायचं असेल, काही सुधारणा सांगायच्या असतील किंवा आमच्याशी संपर्क करायचा असेल तर आम्हाला नक्की तुम्ही फोन करू शकता किंवा व्हॉट्सॲपद्वारे तुम्ही आमच्याशी जोडून राहू शकता. आमचा नंबर आहे nine seven three nine seven three nine eight nine zero. मित्रांनो, आमची केस सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर मागोवा नक्की पाहत राहा. त्यासाठी संवादला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.